शिरोळ शहराला बाह्य बायपास रस्त्याची गरज, वाहतूक कोंडीने शहराचा श्वास कोंडला. शिरोळ शहर हे महाराष्ट्र कर्नाटक सीमेवर असून लगतच सांगली जिल्हा आहे. याचबरोबर श्री क्षेत्र नृसिंहवाडी आणि खिद्रापूर येथे येण्यासाठी पर्यटकांची नेहमी रीघ लागलेली असते. शिवाय श्री दत्त साखर कारखाना आणि श्री गुरुदत्त शुगर्स या साखर कारखान्यांना होणारी ऊस वाहतूक ही शिरोळ शहरातील मुख्य रस्त्यावरूनच होते. परिणामी वाहतूक कोंडीची मोठी समस्या शहराला सतावत आहे. यामुळे नृसिंहवाडी आणि जयसिंगपूर आणि सांगली शहराला जोडणारा रस्ता शहराबाहेरून कुरुंदवाड येथील धर्तीवर काढावा अशी मागणी शहरवासियातून होत आहे. शहरात असलेल्या एकेरी वाहतूक मार्गावरून नेहमीच दुहेरी वाहतूक होत असते. शिवाय शिरोळ पोलीस स्टेशनला इतरत्र कामाचा भार असल्यामुळे या मार्गावर कधीच ट्रॅफिक पोलीस नसतात. कालच एकेरी मार्गावरून स्कूल बस जात असताना ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टर ट्रॉलीला घासली. सुदैवाने मोठा अनर्थ टळला, मात्र दोन्ही बाजूंनी यावेळी मोठी वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. असे प्रसंग वारंवार होत असतात. यामुळेच आमदार आणि शिरोळ शहराचे मुख्याधिकारी, लोकप्रतिनिधी यांनी एकत्र बसून शहराबाहेरून रस्ता काढून द्यावा अशी मागणी शहरवासियातून होत आहे. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.